लोकनेते स्वर्गीय विलास काका पाटील उंडाळकर यांच्या मार्गदर्शनानं आणि त्यांच्या संकल्पनेतून ह्या बाजार समितीनं खरोखर पश्चिम महाराष्ट्रात सुवर्ण काळ असा केलेला आहे. या पश्चिम महाराष्ट्रामध्ये कराड शेती उत्पन्न बाजार समितीचं नावलौकिक हा खूप मोठा असून इथं शेतकऱ्यांचं भलं करण्यासाठी सगळ्याच पद्धतीनं, म्हणजे आमचे सभापती असतील, आमचं सर्व संचालक मंडळ असेल, हे इथं कार्यरत असतं आणि ते काकांनी जो आदर्श घालून दिला आहे त्या काकांच्या आदर्शानुसार आणि आमचे नेते उदयदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही वाटचाल करत आहोत. खरं तर मी एका सर्वसामान्य कुटुंबात आणि पत्रकारिता हा माझी पार्श्वभूमी असताना नेत्यांनी मला ह्या इलेक्शनसाठी अगदी तिकीट देण्यापासून ते आपल्या सर्वांचे, म्हणजे आमचे कापिलचे ग्रामस्थ असतील, आपले सर्व संचालक असतील किंवा आपल्या तालुक्यातील सगळे पदाधिकारी ह्यांनी अतिशय प्रयत्न करून निवडून आणलं आणि त्यानंतर आम्ही गेले 2-2.5 वर्ष झालं ह्या बाजार समितीमध्ये काम करतो आहे. इथं काम करताना आम्हाला दादांचं मार्गदर्शन वारंवार होत असतं आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी मग पूर्वी आमचे सहकारी विजयदादा कदम हे सभापती होते, त्यानंतर पकादादा पाटील सुपनेचे ते आमचे सभापती होते, तसेच संभाजी चव्हाण हे उपसभापती होते, संभाजी काकडे हे आत्ता उपसभापती होते. या चौघांनीही एक चांगला आदर्श घालून दिला आणि बाजार समितीत शेतकऱ्यांना आर्थिक फायदा जास्त व्हावा, त्यांची शेतकऱ्यांची कुठलीही पिळवणूक होऊ नये हा ह्याचं धोरण ठेवून चांगले आणि म्हणजे माइलस्टोन असे निर्णय घेतले आणि ह्यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखालीच त्यांनी घालून दिलेल्या धाटणीत मी इथून पुढं काम करण्याचा प्रयत्न करेन. सर्व संचालक मंडळ माझ्यासोबत असेल आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि सगळ्यांच्या प्रयत्नानं आज सर्वसामान्य कुटुंबाची पार्श्वभूमी असताना मला ह्या बाजार समितीच्या उपसभापती पदाचा मान मिळतो आहे. यासाठी मी खरोखरच रयत संघटनेचे सर्व पदाधिकारी, आमचे नेते उदयदादा, तसेच सर्व संचालक मंडळ यांचं मी मनापासून आभार आहे. आमच्या ग्रामस्थांनी विशेषतः माझ्यावर खूप प्रेम केलं. त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये निवडून आणला आणि ग्रामपंचायत मतदारसंघातून माझी इकडं बाजार समितीला निवड झाली. म्हणजे माझा मूळ पाया हा माझ्या मातीत, माझ्या गावात आहे आणि त्या ग्रामस्थांचा देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं, आपले पत्रकार बांधव त्यांनी देखील पूर्ण म्हणजे अगदी निवडणुकीच्या सगळ्या पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत त्यांचं मला मार्गदर्शन लाभत असतं, ते माझ्यासोबत असतात आणि सर्व आमचा इंद्रधनू असेल, आमचे सर्व पत्रकार संघटना असतील, या सगळ्यांचाही मनापासून आभार मानतो. इथून पुढं सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्वांच्या आशीर्वादानं मी इथलंही काम चांगलं आणि उपक्रमशील करीन अशी मला खात्री आहे.
ओके.